सो हे आहेत माझ्याकडे काही असलेले ज्वेलरीचे प्रकार. पुढे बघूया.
मोराचं आहे आणि याला असे मोती आहेत खाली, हे बघा, आणि कुंदन म्हणजे मल्टी कलर आहे, त्यामुळे हे पण सगळ्या याच्यावर जातं साड्यांवर.
स्वतः म्हणजे चेंजेस करायचे होते, जसं की आता नॉनव्हेज वगैरे तर आपण खातो, आम्ही आता जास्त म्हणजे कमी केलेलं आहे बरंचसं, बट तरीही मला काही दोन तीन हेल्थ इश्यू झालेले आहेत, तर त्याच्यासाठी ना मला नॉनव्हेज सोडणं कंपल्सरी होतं. तर म्हटलं जास्त नाही, बट
हे बघा, हे कानातले, हे मी माझ्या बर्थडेला घातले होते, त्या ड्रेसवर मॅच झाले ते. हे मम्मींनी मला आणि दीदींना आणले होते असे. आणि सिंगापूरवरून, त्या सिंगापूर ट्रिपला गेले होते ना.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. कसे आहात सगळे? श्रावण सुरू झालेला आहे, श्रावणाचा पहिला सोमवारसुद्धा झालेला आहे आणि भूतो न भविष्य मी कधीच कधीच श्रावण वगैरे अशा गोष्टी केलेल्या नाही. उपवास तपास माझ्याकडून होत नाही. तुम्हाला तर माहिती आहे आता सगळ्यांना, मी बरेच वेळा उल्लेख केलेला आहे. शनिवारी माझ्या मिस्टरांचा बर्थ बर्थडे म्हणणार होते, शनिवारी माझ्या मिस्टरांचा उपवास असतो. वर्षानुवर्ष ते उपवास पकडतात तो शनिवारचा. आणि हल्ली हल्ली म्हणजे जवळजवळ आता ना दोन तीन आठवडे झाले, तर असं होतं की म्हणजे मी जेवून घ्यायची साधी खिचडी वगैरे करून आपली भाताची, आणि त्यांच्यासाठी खिचडी किंवा भगरचे थालीपीठ वगैरे असं आमचं चालायचं. बट यावेळेस मी म्हणजे दोन तीन आठवडे झाले माझ्याकडून शनिवार पाळला जातोय. मी बऱ्याच जणांकडून ऐकलेलं आहे की शनिवार हा फक्त पुरुष करतात, तर मी त्याच्यामध्ये जास्त म्हणजे मला त्यातलं नॉलेज नाही आहे, म्हणजे देवाधर्माचं उपवास तपास, कारण नाही करत आमच्याकडे. बट हां, महिन्यातली जी चतुर्थी असते पौर्णिमेनंतरची येणारी, तर ती आम्ही आवर्जून करतो, आमच्या घरातले सगळे, फक्त बाबा नाही करत, तर ती असते फक्त, आणि तेवढाच काय तो उपवास. बाकी आपली वर्षाची एकादशी असते, अजून काय असतं, शंकराचं तो उपवास असतो मोठा, सॉरी मी काही चुकीचं बोलत असेल तर, तर तो मी करते. हां, महाशिवरात्री, सॉरी महाशिवरात्री आठवलं, महाशिवरात्री, चतुर्थी, एकादशी, बस हे उपवास माझ्याकडून होतात किंवा आम्ही करतो, ते आवडीने करतो, मनापासून करतो. बट यावेळी पहिल्यांदा मी श्रावण पकडलेला आहे आणि सोमवारचा उपवासही माझा झालेला, उपवासही माझा सक्सेसफुल झालेला आहे. मंदिरातसुद्धा जाऊन आले मी शंकराच्या. सो येस, मला खरं सांगू तर एक आतून पॉझिटिव्ह वाटतंय. आणि हा उपवास धरण्यामागचं कारण म्हणजे मला काही स्वतःमध्ये चेंजेस करायचे होते, जसं की आता नॉनव्हेज वगैरे तर आपण खातो, आम्ही आता जास्त म्हणजे कमी केलेलं आहे बरंचसं, बट तरीही मला काही दोन तीन हेल्थ इश्यू झालेले आहेत, तर त्याच्यासाठी ना मला नॉनव्हेज सोडणं कंपल्सरी होतं. तर म्हटलं जास्त नाही, बट एक महिना हा श्रावणाचा महिना तरी आपला नॉनव्हेजपासून आपण म्हणजे काटेकोरपणे दूर राहू आणि सोमवारचा उपवास पाळू, स्वर स्वतःचं शरीर डिटॉक्स करून घेऊ. सो असा काही माझाही त्याच्यामध्ये स्वार्थ आहे बरं का. तर त्यामुळे मी हे श्रावणाचे उपवास करणार आहे. आणि थोडंसं असं वाटतं आता वय वाढत चाललेलं आहे, थोडंसं आपण म्हातारपणाकडे चाललेलं आहोत, थोडंसं देवदेव पण केलं पाहिजे, बट श्रद्धेने, अंधश्रद्धेने नाही. हे मी कोणालाही कधीही सांगेल की देवावर श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धेच्या मागे लागू नका. बस माझं एवढंच म्हणणं आहे, जास्त मी तुम्हाला ज्ञान देणार नाही. आणि असा काहीसा दिवस, अशी काहीशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि आज ना मी बरं हिंदी बिग बॉस झालेला आहे आपला आणि त्यामध्ये सना मकबूल जर तुम्ही पाहत असाल तर सना मकबूल विनर झालेली आहे. माझी ती पहिल्यापासून फेवरेट राहिलेली आहे. थोडीशी सेल्फिश होती ती ॲक्च्युली, तो स्वभाव तिचा जर सोडला तेवढा तर बाकी तिचं म्हणजे गेमसाठी ती स्टँड घेतलं आणि ती विनर झालेली आहे. सो त्याच्यासाठी त्या म्हणजे मस्त वाटलं. आणि इकडे मागे बघू शकता आता मी मराठी बिग बॉस बघतीये. सध्या मला बिग बॉसचं खूप वेड लागलेला आहे. एकोणतीस रुपयाचा मी रिचार्ज पण मारून घेतलेला आहे जेणेकरून ॲड्स नको यायला. सो असा खर्च करून मी बिग बॉस बघतीये. सो <laughs> तुम्ही पण बघत असाल. आणि यावेळेस वर्षा उसगावकर वगैरे, शिवाय आपले कोल्हापूरचे डिप्पी दादा माझे फेवरेट आहेत पर्सनली. शिवाय मराठी म्हणाल तर मग अंकिता वालावलकर जी आहे इन्फ्लुएन्सर इंस्टाग्रामची, तर तीही गेलेली आहे. आणि हे सगळा जो ग्रुप आहे तो छान वाटतोय बघायला. तुम्हाला त्यातलं कोण आवडतं जर तुम्ही बघत असाल बिग बॉस तर मला नक्की कमेंट करा. ओके, बाकी मग थोडे थोडे अपडेट मी तुम्हाला बिग बॉसच्या देतच राहील. तर आज मी तुम्हाला ना माझी jwellery दाखवते जी मी लग्नासाठी घेतली होती आणि आधीचीही होती स्वरासाठी, माझ्यासाठी, आणि मम्मीनी पण मला दिली होती नऊवारीवर घालायला. तर ती jwellery मी आज तुमच्याशी थोड्या वेळातच शेअर करते. चलो,
Okay, so here is my jewellery collection. तर आता मी ते जरा ठेवते, I think टेबलवर ठेवून देते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवते.
चला तर मग आता हे सगळं मी तुम्हाला दाखवलंय, म्हणजे एक झलक दाखवली. त्यापैकी आता एक एक गोष्ट दाखवते, ते मी कधी घेतलेली आहे, कधी घातलेली आहे किंवा कोणी मला दिलेली आहे ते तुम्हाला सांगते. सो सगळ्यात पहिले मी दाखवेल हे मंगळसूत्र.
तर हे जे मंगळसूत्र आहे ना ते मी स्वतःच घेतलेलं आहे. हे बघा, नथ पॅटर्न आहे हा, इथे नथ आहे अशी आणि अतिशय सुंदर दिसतं. ट्रेडिशनल किंवा तुम्ही वेस्टर्न बरोबर जरी हे घातलं ना, म्हणजे आपण कधी कधी बघा वेस्टर्न साडी घालतो अशी, पण क-, कोणत्या टाईपमध्ये प्लेन असेल तर साडी प्लेन आणि फक्त ब्लाऊज भरगच्च, आणि त्यानंतर तुम्ही जर हा लुक वेगळा केला ना तर इंडो वेस्टर्न एक लुक होऊन जाईल. तर इथे नथ आहे याच्या आणि ही पोत आहे ब्लॅक कलरची साधी, आणि याला सेट आहे हा पूर्ण. तर हे बघा, अशा प्रकारचे कानातले आहेत नथीचे. मी इथे लोकल मार्केटमधूनच घेतलेलं आहे हे नथीचे कानातले. त्यानंतर नथ, ऑफकोर्स नथ, आणि, अ, यावर या बुगड्या आहेत सुंदर, ज्या आपण इकडे घालतो ना अशा, तर या बुगड्या आहेत ती इथे घालायच्या. तर असं हा पूर्ण सेट आहे. मला फक्त काहीतरी, अं, मला वाटतं मी प्राईज विसरले, सॉरी, जाऊ द्या. तर, अ, लोकल मार्केटवरून घेतलेलं आहे, बट तुम्हाला ऑनलाईनही मिळून जाईल. लिंक हवी असेल तर मी ऑलरेडी माझ्या मागचे जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये टाकलेले आहे, बट यामध्ये मी देईन. ओके, तर हा सेट होता नथचा. ओके, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते एक माझं मंगळसूत्र आहे, ते मला माझ्या आईने दिलेलं आहे, माझ्या मदरने. सो एक मिनिट, तर ही लॉंगमध्ये आहे आणि साधी पोत आहे पहिले तर याला, पण याचं जे पेंडंट आहे ना ते खूपच सुंदर आहे, मोराचं आहे आणि याला असे मोती आहेत खाली, हे बघा, आणि कुंदन मल-, मल्टी कलर आहे, त्यामुळे हे पण सगळ्या याच्यावर जातं, अ, साड्यांवर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे मी तुम्हाला सांगितलं ना ते, अ, इंडो वेस्टर्न सुद्धा लुक करू शकता आणि नऊवारीवर तर मग हे आहेच. मी घातलं होतं, माझ्या नंदेची हळद होती तेव्हा नऊवारीवर, आणि फक्त हे घातलं होतं आणि माझं मोठं मंगळसूत्र, बाकी काहीच नाही. सो खूप चांगला लुक आला होता, सोबर सिम्पल लुक जर तुम्हाला पाहिजे असेल तर या मंगळसूत्राचा तुम्ही समावेश करू शकता. ओके, नेक्स्ट मी तुम्हाला दाखवतेय, अं, आधी मी माझ्या मम्मीने मला दिलेलं दाखवते, जे की नऊवारीसाठी स्पेशली दिलं होतं. तर ही बोरमाळ दिली होती तिने मला, हे बघा, तिच्याकडे ओरिजिनल पण आहे, बट ही पण ओरिजिनलपेक्षा कमी दिसत नाही, सेम आहे तिची अशी. सो ही बघा बोरमाळ, तर ही पण नऊवारीवर खूप सुंदर वाटते. त्यानंतर तिने मला दिला होता हा हार, जो की मी माझ्या, अ, माझा भाऊ आहे त्याच्या लग्नात घातला होता आणि आत्ता यावेळी स्वराने घातला होता नऊवारीवर. सो हा शाही हार याला म्हणूया आपण, कारण याचं प्रॉपर नाव, अ, खरंच मला माहिती नाही. तुम्हाला कोणाला माहीत असेल, जर असा प्रकार ओरिजिनल सोन्यामध्ये येत असेल आणि, अ, नाव माहिती असेल तर नक्की कमेंट करा, मला हे कळेल. बट मी तरी शाही हार म्हणते, मला मम्मी म्हटली शाही हार, मी पण शाही हारच म्हणते. सो हा, अ, पदर आहे त्याला, एक दोन तीन चार पाच सहा सात पदरी असा आहे आणि मी घालून दाखवते.
नऊवारीवर हा एकदम भारी दिसतो. आता एवढा लुक तुम्हाला कळणार नाही, बट एक दाखवते मी तुम्हाला अशा प्रकारे. बस तुम्ही एवढं घातलं ना आणि छोटीशी ठुशी जी की तुम्हाला मी दाखवते, तर ते घातलं की मस्त असा हा दिसतो. शाही हार, राणी हार, काहीही म्हणा. तर असं आहे हा शाही हार. आणि ही ठुशी मी घेतली होती, तीही स्वरानेच घातली होती. ठुशीमध्ये वेगवेगळे पॅटर्न येतात. ठुशी फक्त अशी प्लेन फक्त एवढीच असते किंवा इथे छोटासा मणी असतो, बट आता थोडंसं फॅन्सी म्हणून हे अशा प्रकारचं पेंडंट त्यांनी दिलेलं आहे. आणि अशी ही ठुशी आहे, गॅरंटीची आहे, याचा कलर जाणार नाही लवकरात लवकर. सो अशी ही ठुशी. तर हा शाही हार आणि ठुशी स्वराने नऊवारीवर वेअर केली होती. अँड याच्यावरचे जे कानातले आहेत ते बघा, कानातल्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न आहेत. एक हा आहे, एक हा आहे, सिम्पल आहे हे. त्यानंतर कानातल्याचे हा एक प्रकार आहे गोल्डमध्ये. त्यानंतर हा एक प्रकार आहे, हा जो शाही हार आहे त्यावरचा आहे, सेट होता, त्यावर हे कानातले आहेत. आणि सगळ्यात आवडीचे माझे गोल्डनचे कानातले, जे की नऊवारीवर मी नऊवारीसाठी घेतले होते आणि घातले होते, तर ते आहेत हे. खूपच सुंदर आहेत, अगदी ओरिजिनलही वाटतात. आणि अरे क्या हुआ, हम्म, ठीक आहे, हे पहा चंद्रकोर, एक एक दाखव, एकच दाखवते. हे बघा चंद्रकोर आहे आणि इतकी सुंदर दिसते ना घातल्यावर खूपच, म्हणजे आपण तो ओव्हरऑल लुक केला ना की एकदम उठून येतात हे कानातले त्यावर. हे चंद्रकोरीचे कानातले घालायचे आणि चंद्रकोरच लावायची, खूप सुंदर वाटतंय. थोडंसं गरम होतंय. ओके, तर हे माझे फेवरेट आहेत सध्या कानातले. यानंतर येतात, काय दाखवू मी यानंतर तुम्हाला, ओके. आणि माझ्याकडे आहेत हे सोन्याचे पैंजण. ओके, तर हेही मी दोन हजार एकोणीसमध्ये घेतले होते. याचा कलर अजून गेला नाही, आता वापरले पण नाही आहेत, ठेवून दिलेले आहेत. तर हे असे या साईडने बघा तुम्ही, आपण चांदीचे कानातले पायातले घालतो ना साखळ्या किंवा पैंजण, तर हे आहेत सोन्याचे. तर असं मी साडी साडीवर नऊवारी साडीसाठी घेतले होते, हे बघा. तर हेही खूप सुंदर आहेत. हे स्वराने घातले होते लग्नामध्ये, नऊवारी साडीवर हळदीला. आणि त्यानंतर नथ आहे, तर नथ मी तुम्हाला दाखवली, एक ही आहे, दोन माझ्याकडे सोन्याच्या नथी आहेत, एक ही या पॅटर्न त्या मंगळसूत्र पॅटर्नवरची नथ मंगळसूत्राची, आणि एक छोटीशी अशी आहे. बाकी दोन तीन मी ठेवून दिलेले आहेत.
नेक्स्ट दाखवायचं म्हणजे कमरपट्ट्या. तर कमरपट्टा जो आपण साडीवर घालतो ना कमरेला, तर ते तर आधी स्वराला साडी घालायची होती लग्नामध्ये आणि तिला ऑक्सिडाईजची jwellery हवी होती त्यावर सगळी. तर तिच्यासाठी मी खोपोलीला गेले तेव्हा सगळी ऑक्सिडाईजची jwellery शॉप करून आणली होती. तर त्यातच मग हा कमरपट्टासुद्धा घेतला होता. हे बघा, पूर्ण सिल्वर आहे किंवा ऑक्सिडाईज म्हणू आपण, आणि डिझाईन सुंदर आहे याची. अशी मध्ये याला हे लटकन आहेत आणि पुन्हा असं. तर हे म्हणजे आपण जेव्हा त्या साडीवर ब्लॅक साडी घालणार होती ती, त्यावर हे घेतलं होतं. सेकंड मी मागवले होते मीशोवरून, एक मल्टी कलर मागवला, नंतर आमचा प्लॅन चेंज झाला होता. सो मल्टी कलर कमरपट्टा अतिशय उत्तम क्वालिटी आलेली आहे. कॉम्बोमध्ये होतं मल्टी कलर आणि डायमंड. तर म्हटलं डायमंड कसं सगळ्या याच्यावर होऊन जातं नंतर, किंवा स्पेसिफिक कोणता एखादा घालायचा असेल आपल्याला साडी किंवा काय तर त्याच्यावर होतं. तर डायमंड आणि हा याचा कॉम्बो होता, तर मी लगेच घेतला, जास्त काही महाग पण नव्हते. सो असं हे आहे. तर हे तीन कमरपट्टे आहेत आत्ता सध्याच्या तारखेला माझ्याकडे. अँड नंतर फॅन्सीमध्ये म्हणाल तर माझ्याकडे हा हार आलेला आहे. तर हा मम्मींनी स्वरासाठी दिलेला आहे. डायमंड आहे हा पूर्ण, हे बघा डायमंड आहे पूर्ण आणि स्टिफ आहे, पण चोकरसारखं म्हणतो ना तो हा पॅटर्न आहे. तर हा आपल्याला घागऱ्यावर वगैरे किंवा मॅच आपण कशावरही करू शकतो, वेस्टर्न वेअरवर सुद्धा. आणि तुम्हाला सांगते माझ्याकडे ही तरी एवढी jwellery आहे, आणखी चुटुकमुटुक आहे ते काय मी काढलं नाही बाहेर, असं काही फारसं दाखवण्यासारखं नव्हतं. बट इकडच्यापेक्षा जास्त त्या घरी खूप जास्त jwellery आहे, मम्मींना खूप हौस आहे. प्रत्येक ड्रेसवर प्रत्येक साडीवर मॅचिंग बँगल्स, मॅचिंग jwellery त्या घेतात म्हणजे घेतातच. कधी योग आला तर मी त्यांची पण jwellery दाखवेल, त्यांच्याकडे खजाना आहे. <laughs> आम्ही जास्त घेत बसत नाही, मी जास्त हे jwellery आर्टिफिशियल घेण्याच्या भानगडीत पडतच नाही. काही लागलं की त्यांच्याकडून घेऊन घ्यायचं, त्यांच्याकडे असतंच उपलब्ध कशावरही मॅचिंग. सो हा एक हार माझ्याकडे राहिला होता तिकडचा, तो मी तुम्हाला दाखवला. आणि चोकरमध्ये ऑक्सिडाईजचं मी आता दाखवते तुम्हाला. पहिलं तर हा चोकर नाही, पहिले ही हा नेकलेस दाखवते. हे बघा, हा नेकलेस आहे, मोठं पेंडंट आहे याचं आणि मोती मोतीवरती पुन्हा एक डमरूसारखा शेप आहे, याच्यामध्ये दिसत नाही, एवढे असे डमरू आहेत, इथे डमरू, इथे डमरू या बाजूला आणि वरती मणी मणी दिलेले आहेत. सो हेही व्हाईट ड्रेसवर, स्पेशली व्हाईट ड्रेस म्हणजे ब्लॅक आहे हे ऑक्सिडाईज, पण तुम्ही फुल व्हाईट ड्रेस घातला ना तर यावर कॉम्बिनेशन खूप छान वाटतं. हे आहे याचे डमरूचे कानातले पण होते, पण ते आत्ता माझ्याकडे हरवले कारण मी ते फ्रिक्वेंटली वापरून घेतले. त्यानंतर चोकरमध्ये दाखवते, हा मम्मीचा होता, म्हणजे मम्मीने घेतला होता चोकर. सो हे बघा, यावर डिझाईन आहे मध्ये कसली तरी, आणि हा असा. तर हा चोकोर आणि आणखी एक जो चोकोर टाईपच आहे, नेकलेस टाईप, तर हे हे बघा, तर ऑक्सिडाईजचा कमरपट्टा, ऑक्सिडाईजचा हा नेकलेस, शिवाय कानातले यावर, हे सगळं घेतलं होतं स्वरासाठी लग्नासाठी, बट तो प्लॅन चेंज झाला. आणि त्याच्यानंतर आम्ही जो आत्ता झमकुडी डान्स केला ना त्यामध्ये हा मी नेकलेस घातला होता चोकोरचा आणि हा स्वराने वेअर केलेला आहे. तुम्ही जर पाहिला असेल तर, नसेल पाहिला तर नक्की आमचा डान्स पाहून घ्या. ओके, हा खूप भारी दिसतो हा ना, जवळून पाहाल तर एकदम मस्त. तर असे दोन प्रकार आहेत ऑक्सिडाईजमध्ये, तीन नेकलेस आहेत सध्यासाठी तरी आमच्याकडे. त्यानंतर मम्मीने पुन्हा मला या बांगड्या दिल्या होत्या, स्वराला दिल्या होत्या, बट त्याला हे जे आहे ना खूप अटकतं, म्हणजे ड्रेसमध्ये किंवा असं केलं आपण केसांमध्ये तर ते अटकूनच बसतं, त्याच्यामुळे हे काही घातलं नाही. तर मला वाटतं ते काढून मग ही बँगल यूज करता येईल. सो ऐसा है. त्याच्यानंतर काय दाखवू तुम्हाला, ऑक्सिडाईजचे कानातले. ओके, सो तुम्ही साईडला व्हा. तर फर्स्ट ऑक्सिडाईज प्लस थोडंसं फॅन्सी आपण म्हणूया. तर हे आहेत मोठे सगळ्यातले कान, मोठे सगळ्यात कानातले, हे बघा. तर हे मी असेच खोपोलीच्या लोकल मार्केटमधून घेतलेले आहेत. हे पण व्हाईटवर ब्ल्यू कॉम्बिनेशन केलं ना किंवा ब्ल्यू ड्रेसवर तर छान दिसतीलच, बट एक स्टाईल टिप मी तुम्हाला यामध्ये पण देऊ इच्छिते, जशी मी तुम्हाला ड्रेसमध्ये दिली होती. हल्ली आहे ना कॉम्बिनेशन असं म्हणजे कॉन्ट्रास्ट केलेलं छान वाटतं. व्हाईट ड्रेसवर तुम्ही ब्ल्यू किंवा ग्रीन पेस्टल कलरचे कानातले किंवा गळ्यातलं एखादं घातलं ना तर खूप सुंदर दिसतं. आणि बहुतेक कॉन्ट्रास्ट करायचं म्हणजे एक कलरचा ड्रेस घातला की त्याच्यावर जर तो ड्रेस पूर्णपणे एकच कलरचा असेल तर त्याच्यावर कॉन्ट्रास्ट कानातले किंवा गळ्यातलं घालायचं, खूप सुंदर दिसतं. ट्रेंडिंग हे. तर हे असे कानातले मोठे झुमके, झुमके आपण म्हणूया. त्याच्यानंतर झुमक्यांमध्ये ऑक्सिडाईजमध्ये छोटे हे आहेत. एक माझ्याकडे मोराचे पण होते, ते खूप सुंदर आहेत, पण ते आता मला भेटले नाही. अशा टाईपमध्ये झुमके, पण छोटा आकार. हे बघा, हे पूर्णपणे ऑक्सिडाईज आहेत. आणि मोराचे पण आहेत माझ्याकडे सेम, इथे असं म्हणजे मोराचे म्हणजे इथे असं कलर्स आहेत मोरपंखी, आणि खाली लटकन झुमका. सो this is झुमका. त्याच्यानंतर हे असे आहेत, हे माझे फेवरेट आहेत कारण हे सिम्पल आहेत. हे बघा, मध्ये होल आहे त्याला, होल म्हणजे गॅप आहे आणि इथे काहीच नाही आहे. सो असं इथे हे बघा, हे ना छान किती दिसत. सो हे असे आहेत. आणि ऑक्सिडाईजमध्ये लास्ट म्हणाल तर ही रिंग आहे. हे बघा, मात्र वीस रुपये <laughs> मात्र वीस रुपयांमध्ये ही रिंग आहे. स्वराच्या मापाची I think आहे, पण हे ॲडजस्टेबल आहे. सो मी पण थोडंसं तोडू शकते, मोडत मोठं करू शकते ते. दिस is रिंग घातली तर हात किती काळा दिसतो. ओके. आणि माझे नख नख तुम्ही जर तुम्ही ऑब्झर्व केला असेल कोणी, कारण खूप बाबा ऑब्झर्व करणारे आहेत, तर ब्लॅक आहेत, कारण मी ना काल परवा ब्लॅक कलरची नेलपेंट लावली होती आणि आज सकाळी मी ती काढली, कारण अर्धवट अर्धवट झाली होती ती. नेलपेंट माझ्या हाताला टिकत नाही. आज नेल्स पण कट केले आणि ती ब्लॅक कलरची नेलपेंटसुद्धा नेल रिमूव्हर जे असतात ना, नेल रिमूव्हर, त्यांनी काढली, बट थोडंसं ब्लॅक ब्लॅक राहिलंच आहे ते. हो, सो ही रिंग आहे, ऑक्सिडाईजमधला शेवटचा प्रकार होता हा माझ्याकडे. आणि हे दाखवायचं आहे फक्त मला तुम्हाला, हा ब्रोच केसांसाठी ॲक्सेसरीजमध्ये. हे बघा, आता तुम्हाला माहिती असेल हे बऱ्याच जणांकडे असतं असा, बट हा सुंदर दिसतो आंबाडा घातल्यावर त्याच्यावर फक्त हा लावायचा. आणि हे क्यूट असे क्लिप मी आणले होते खोपोलीवरून, हा असा कॅटच्या आकाराचा आणि हा असा. तर हे फंक्शनमध्ये पण सुद्धा छान वाटतात असे, त्याच्यासाठीच मी ठेवले, डेली यूज करतच नाही. आणि खूप म्हणजे चांगलं मटेरियल पण आहे, सो मस्त आहे. बघा हे दोन क्लिप. आणि लास्ट दाखवते ते म्हणजे हे सुंदर असे, हे बघा हे कानातले, हे मी माझ्या बर्थडेला घातले होते, त्या ड्रेसवर मॅच झाले हे. हे मम्मींनी मला आणि दीदींना आणले होते असे. आणि सिंगापूरवरून, त्या सिंगापूर ट्रिपला गेले होते ना, तेव्हा हा कडा आणला होता मला. हा दाखवला की नाही मला आठवत नाही आहे हा. तर यामध्ये असं प्लेन पण मिळतं, आपल्याकडेही मिळतं, वेगळंच काहीतरी आहे, बेंटेक्स नाही म्हणता येणार याला, पण याचा कलर नाही जात, गॅरंटीवाला आहे. सो ह्याला पुढे डायमंड आहेत एवढे, एक दोन तीन चार पेटीमध्ये, आणि बॅक साईडला प्लेन. सो हा कडा म्हणून मी नेहमी वापरते माझ्या हातात, म्हणजे एवढी सगळी jwellery आहे, बँगल्स पण आहे, बट मी नेहमी काय वापरते तर हे घड्याळ, हे वालं मला खूप आवडतं बाहेर जाताना. आणि आता हे आले तर हे एका हातात हे आणि एका हातात हे आणि एका हातात हे, तर असं माझं <laughs> असतं. ठीक आहे. सो अशी काहीशी छोटीशी माझ्याकडं jwellery होती, ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. खूप दिवस झाला हा व्हिडिओ करायचा होता मला, अगदी म्हणजे लग्नाच्या आधीपासून करायचा होता, माझ्या नंदेच्या लग्नाच्या आधीपासून करायचा होता, पेंडिंग होता. सो आज झालेला आहे. तर यापैकी तुम्हाला कोणती गोष्ट आवडली, कोणती jwellery आवडली कमेंट करा, म्हणजे परत बघा कोणती आवडली आहे तुम्हाला ती, आणि कमेंट करा. ओके, लाईक शेअर सबस्क्राईब. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. बिगboss पाहत राहा. <laughs> Bye bye.
And last अशा प्रकारे हे जे ऑर्गनायझर आहे तर यामध्ये माझं ट्रेडिशनल jwellery, इकडे हे कमरपट्टा वगैरे जे काही तुम्हाला आत्ता दाखवलं तर ते सगळं सॉर्ट करून मी अशा प्रकारे ठेवते कानातल्यांसाठी. हे जे बॉक्स वगैरे आहेत ना, जसं की तुम्ही हे पाहताय छोट्या छोट्या गोष्टींसाठी, हे स्वराने बनवून ठेवलेलं आहे. हे बघा, हे असं याला दोरी वगैरे लावून, तर असं छोटी मोठी क्रिएटिव्हिटी ती करतच राहते. यात सगळे मोठे असे कानातले झुमके आहेत, बेसिकली सगळे झुमके आहेत, फक्त एक अंगठी आहे त्यामध्ये, आणि बाकी सगळ्या गोष्टी मी अशा प्रकारे ऑरेंज करून ऑरेंज ऑरेंज करून ठेवलेले आहे. हे इकडे जाईल.
And this is पुन्हा त्याच्या जागेवर, म्हणजे आपल्याला लागेल तेव्हा पटकन घेता येईल. हे काही माझे छोटे मंगळसूत्र रोजचे घालायचे, कानातले वगैरे या गोष्टी. आणि यामध्ये आता मी सगळे माझे बँगल्स वगैरे ठेवणार आहे. हे नेल्स आहेत, स्वराला लागतात ते, अधेमध्ये लावते ती. यामध्ये काय आहे? ओके, मेमरी कार्ड्स. ओके, ठीक आहे, चलो बाय बाय.